नमस्कार.
आज काय आणलंय बाजारला?
बकर.
हा, काय सांगता याचं?
50,000 रुपये.
लय जरा यो.
मग आता बकऱ्याच्या मानानं राहणारच की दर.
हा, ही कसली जात आली काय बकऱ्याची? जात कसली आली बकऱ्याची?
देशीतलेच आहे मध्यम.
म्हणजे आपलं क्रॉसमध्ये म्हणा माडग्याळ.
क्रॉसमधलं नाही, मध्यम आहे आपलं.
हां हां, तर आपलं किती आलं तर द्या याला फायनल?
आलं तर 40-45 आलं तर द्यायचं.
म्हणजे आपला व्यापार लाईनचा आहे, घरचा आहे?
घरचं आहे आणि व्यापाराला कशाला आणतोय?
हां, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
9623 846480.
हां, आणि आपलं नाव
सोपान लक्ष्मण पाटील, निंबोड.
आणि गाव? निंबोड्यात आहे.
हां,
आणि कोणकोणत्या बाजारात असता तुम्ही?
नाही आटपाडीच आपली.
आटपाडी, दुसरं कोणत्या बाजारात नाही म्हणायचं.
नाही आपण काय व्यापारी आहे का घरचा आहे?
हां, म्हणजे आपल्याकडे घरी काय माल आहे विक्रीसाठी काय का?
काय नाही, मेंढ्या आहे द्या 25.
हां, म्हणजे आपलं मेंढ्याने आपलं हे बकरा मेंढरातला आणलाय म्हणा विक्रीसाठी.
हां,
दाताला कसा आहे काय बकरा?
दुसरा.
तर चालतंय मित्रांनो, जर कोणाला बकरा खरेदी करायचा असेल तर यांच्याशी संपर्क करा. यांचा आपण मोबाईल नंबर द्या, या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.